नमस्कार मंडळी, आपले सांबार तुम्ही बघू शकता, त्याला छान रंग आणि जबरदस्त सुगंध येतोय. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीचे आहे. महत्त्वाच्या टीप दिल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपल्या किचनमध्ये मी तुम्हाला सांबार recipe करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी डाळ घेतली आहे. तूर डाळ आणि मूग डाळ अशा दोन्ही डाळी घेतल्या आहेत. या दोन्ही डाळी एकत्र शिजवल्या की छान शिजतात आणि चव देखील खूप छान येते. या डाळी स्वच्छ धुवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे भिजत ठेवायच्या आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण या डाळी कुकरला शिजवून घेऊ. डाळ शिजवत असताना आपल्याला डाळीचे पाणी फेकून न देता कुकरमध्येच ओतायचे आहे. इथे मी एक वाटी डाळीसाठी तीन वाटी पाणी घेतले आहे आणि डाळ शिजवत असताना त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकून आपल्याला चार ते पाच शिट्या करून डाळ शिजवून घ्यायची आहे. आपली डाळ एका बाजूला शिजते तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. नंतर यामध्ये एक मोठा चमचा मोहरी, एक मोठा चमचा उडीद डाळ, एक मोठा चमचा चणा डाळ, एक मोठा चमचा धने, एक मोठा चमचा सुक्या खोबऱ्याचे पातळ चिरलेले काप, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चार काश्मीरी मिरची, दोन तेजा मिरची, नऊ ते दहा काळी मिरी, एक चमचा तांदूळ घेतला आहे. मिरची मिरची कढीपत्ता काळी मिरी सोडली तर सर्व साहित्य आपल्याला एक एक चमचा घ्यायचा आहे. इथे तांदूळ खूप महत्त्वाचा आहे कारण आपले सांबार छान मिळून येणार आहे. आता या सर्व डाळी मिरची आपल्याला मंद ते मध्यम आचेवर परतून घ्यायच्या आहेत. खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे टाकून परतून घेऊया. मेथीदाणे हे आपल्याला नंतर टाकायचे आहेत कारण मेथीसुद्धा या डाळींबरोबर सुरुवातीला भाजली तर ती जास्त करपली जाईल आणि सांबारची चव बिघडेल, कारण मग आपल्या सांबारला थोडी कडवट चव येईल. हे सर्व साहित्य भाजून झाल्यावर गॅस बंद करून घेऊया आणि आपल्याला हे सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात छान पावडर करून घ्यायची आहे. इथे आपला सांबार मसाला पावडर तयार आहे. ही पावडर आपल्याला काचेच्या किंवा हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आहे आणि फ्रीजमध्ये ही पावडर दोन ते तीन महिने व्यवस्थित टिकते. गॅसवर टोप गरम करायला ठेवूया. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण एक चिमटी हिंग पावडर टाकणार आहोत. आता आपण इथे चार मिरच्या टाकल्या आहेत, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि एक छोटा कांदा उभा पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे तो टाकणार आहोत. नंतर हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
दोन मिनिटभर परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये या भाज्या घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण शेवग्याच्या शेंगा, गाजर, भोपळा टाकून दोन मिनिटे परतून घेणार आहोत. तर आपण यामध्ये लाल पिकलेला टोमॅटो चिरून टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपल्याला दोन चमचे काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद टाकून परतून घेऊया. आता आपण यामध्ये आपला तयार केलेला आपण बनवलेला सांबार मसाला टाकणार आहोत. अडीच मोठे चमचे सांबार मसाला टाकणार आहोत. नंतर ह्या सर्व भाज्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ ओतूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही तुम्हाला सांबार किती पातळ किंवा दाटसर पाहिजे हे बघून पाणी यामध्ये घेऊ शकता. इथे मी दीड ग्लास पाणी घेतले आहे. सांबार आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. सांबार व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ आणि सुपारी एवढा गूळ टाकून मिक्स करून घेऊया. इथे गूळ खूप महत्त्वाचा आहे, कारण गुळामुळे सांबारला खूप छान चव येते. पण थोडा जर गूळ टाकला तर छान चव येते, नाहीतर मग या सांबारची चव बिघडू शकते. वरून थोडी कोथिंबीर टाकून सांबारला दणदण उकळी काढूया. आपले सांबार मऊ लुसलुशीत इडलीसोबत खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग तुम्ही देखील करून पाहणार आहात ना? आणि हो, केल्यानंतर किंवा तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा. कमेंट्स करून मला नक्की सांगा आजची recipe तुम्हाला कशी वाटली. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी अशाच नवीन नवीन recipe तुमच्यासाठी घेऊन येईन, त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.